Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विधानसभेच्या तोंडावर जत्रेचे पुढारी आले. आमदार संग्राम जगताप. शहरातील जलालशाह बुखारी कब्रस्तानमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. आमदार जगताप यांच्या प्रयत्नाने भाविकांसाठी हॉल अर्थात भटारखान्याची व्यवस्था. निवडणूक आली म्हणून विकास कामे नसून शहराच्या विकास कामात सातत्यता आहे. विधानसभेच्या तोंडावर जत्रेचे पुढारी आले असून ते फक्त निवडणुकीच्या जत्रेपुरतेच मर्यादित राहणार आहेत. शहरात व उपनगरात लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना असा कोणताही परिसर शिल्लक राहिला नाही की जिथे विकास कामं झाली नाहीत. सर्वच ठिकाणी विकास कामातून कायापालट झालाय. आजपर्यंत मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानासाठी इतिहासात एवढा मोठा निधी कोणत्याही लोकप्रतिनिधीने दिलेला नाही. आपल्या मतांची ताकद विकासासाठी उभी करण्याचे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. शहरातील हजरत सय्यद जलालशाह बुखारी कब्रस्तानमध्ये हॉल बांधणे अर्थात भटारखाना व पेव्हिंग ब्लॉक बसविण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. जलालशाह कब्रस्तानमध्ये येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र अल्पसंख्याक विभागमार्फत अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास निधीतून सदर विकास कामे मार्गी लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी माजी समाज कल्याण अधिकारी रफिक मुन्शी, ॲडव्होकेट फारुख बिलाल, नगरसेवक समद खान, मुजाहिद भा कुरेशी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, सामाजिक कार्यकर्ते खान बाबा, आरिफ शेख, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख, उद्योजक वाहिद हुंडेकरी, विश्व मानवाधिकारचे प्रदेशाध्यक्ष नवेद शेख, फारुख नालबंद, पैलवान यासर शेख, आरपीआयचे गवई शहर कार्याध्यक्ष दानिश शेख, शहानवाज शेख, तन्वीर पठाण, शहबाज बॉक्सर, अब्दुल खोकर, आदिल शेख, इम्रान शेख, सोहेल शेख, सोहेल जहागीरदार, बरकत चुडीवाला, राजिक शेख, अक्रम शेख आदींसह मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Jalal Shah कब्रस्तानमध्ये इथं उरुसच्या करता खरं तर एक मोठा भटारखान्याचं नियोजन हे गेल्या अनेक वर्षापासून मागणी होती. त्याच्याकरता निधी देखील गेल्या काही वर्षापूर्वी मंजूर करण्यात आला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्या निधीला देखील स्थगिती लागलेली होती. पण मागच्या काही महिन्यांमध्येच ती स्थगिती उठून त्याचं टेंडर होऊन कार्यारंभ आदेश होऊन आज त्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झालेला आहे आणि त्या कामाला देखील गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झाली आहे आणि येत्या काही काळामध्ये त्याचा एक हॉल म्हणून देखील चांगल्या प्रकारे वापर होईल आणि या उरुसच्या निमित्तानं देखील आपल्याला त्याचा एक भटारखाना म्हणून याचा उपयोग होणार आहे. निश्चित एक चांगलं काम ह्या निमित्तानं झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये असेच वेगवेगळे विकास कामं आपल्याला होत असताना पाहायला मिळते. तर राजकारणामध्ये जे आपण क्षेत्रामध्ये वावरतो त्याच्यामध्ये आपल्याला अनेक कळत नकळत विरोधक निर्माण झालेले असतात आणि त्याच्यामुळं आता कुठेतरी निवडणूक आली तर विकास कामाच्या बाबतीत संभ्रम निर्माण करण्याचं काम हे अनेक लोक करणार आहेत. पण खरं तर लोकांना माहिती आहे की जे लोक विरोध करतात किंवा काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते फक्त स्वतःचं नावलौकिक कसं याच्यामध्ये निर्माण होईल अशा प्रकारे त्यांचा केविलवाणी तो प्रयत्न असतो. त्यामुळे त्याला कुठेही लोकांमध्ये त्याला कुठलाही आधार किंवा जनाधार तो त्यांना मिळत नाही.
आपण बघू शकतो आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नांनी या जलालच्या कब्रस्तानमध्ये एक मोठा हॉल, ज्याला आपण भटारखाना म्हणतो, आणि त्याच्या बाहेर पेइंग ब्लॉक बसवण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि त्या कामाच्या शुभारंभासाठी आज आपल्यामध्ये आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. विशेषतः या कब्रस्तानचा थोडक्यात मी इतिहास आमदार साहेब आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. जलालच्या कब्रस्तान म्हणजे अनेक वर्षापूर्वी म्हणजे जलालच्या या ठिकाणी जे संत आहे हे एक शहीद झालेले संत आहे. अन्याय विरुद्ध लढताना ते शहीद झालेले. आणि ही पावनभूमीमध्ये जेव्हा आपण बघू की ब्रिटिश काळामध्ये जेव्हा प्लेग सारखी महामारी या जगामध्ये थैमान घातलं होतं, त्या काळामध्ये आपल्या अहमदनगर शहरामध्ये प्लेगनी जेवढे सैनिक होते, ज्यांना आपला जीव गमावा लागले त्या काळामध्ये, त्यांना दफनविधीसाठी जागा कुठेही उपलब्ध होत नव्हती. परंतु त्या काळामध्ये या शहरातले नावलौकिक रंगरेज परिवार यांनी विशेष प्रयत्न करून ही जागा आसपासला परिसर पूर्ण विकत स्वतःच्या पैशाने विकत घेतलं आणि त्या महामारीसाठी ही जागा त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि त्याच्या अनेक वर्षानंतर जेव्हा कोरोनाची महामारी आली, को-, कोरोनासारखा मोठा संकट आपल्यावरती आला आणि दफनविधीसाठी आपल्याला जेव्हा जागेची अडचण होती, तर तेव्हा सुद्धा आपल्या कामासाठी हेच कब्रस्तान सर्वात जास्त उपयोगी त्या, त्या काळामध्ये ठरलेला आहे. विशेषतः त्याचा जे हेतू होता महामारीसाठी, ते शंभर वर्षानंतर सुद्धा त्याचा वापर त्याच कामासाठी झाला, हे विशेष बाब आहे. आणि खरं तर या जलालशाह कब्रस्तानमध्ये आमदार साहेबांचा विशेष प्रेम आहे, त्यांची भावना आहे, कारण की फक्त आमदार, आमदार झाल्यानंतर नाही तर आमदार होण्यापूर्वी सुद्धा जेव्हा आमदार साहेब दोन वेळा महापौर होते तेव्हा सुद्धा आरिफ भाईच्या माध्यमातून, आरिफ भाईच्या विनंतीवरून अनेक विकास काम, अनेक निधी आपल्या या कब्रस्तानमध्ये आमदार संग्राम भैयाच्या माध्यमातून काम झालेले आहे. आणि भविष्यामध्ये पण असेच विकास काम या ठिकाणी होणार आहे. जेव्हा सत्ता, सत्ता बदल झाली, सत्ता बदल झाल्यानंतर मुन्शी साहेब आमदार साहेबांकडे आपण जेवढे पाठपुरावे केले, जेवढे विनंती केले, त्याच्यापेक्षाही पलीकडे जाऊन एकही कब्रस्तान न सोडता सर्वचे सर्व शहरा भागामधले सर्व कब्रस्तानसाठी मोठा निधी आमदार साहेबांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिला. यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या मध्ये आपण भैयांचा या ठिकाणी आभार व्यक्त करावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.